श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तीस वर्षानंतर शनिदेव हत्तीवर स्वार होतील. ते तीन राशींना आशीर्वाद देतील. हो मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की तीस वर्षानंतर कर्म देणारा शनिदेव हत्तीवर स्वार होईल. ही हत्तीवर स्वार होऊन बारापैकी तीन राशींसाठी एक अतिशय खास योगायोग घडतो. विशेष म्हणजे तीस वर्षानंतर शनिदेव हत्तीवर स्वार होतील आणि त्याचा परिणाम बारापैकी फक्त तीन राशींसाठी खूप शुभ आणि फायदेशीर ठरेल. जेव्हा जेव्हा एखाद्या देवतेचे वाहन बदलते तेव्हा त्याचा थेट परिणाम व्यक्तीच्या जीवनावर, भाग्यावर आणि संपत्तीवर होतो. वैदिक ज्योतिष आणि हिंदू मान्यतेनुसार प्रत्येक देवतेचे एक विशेष वाहन असते, जे त्याच्या गुणांचे आणि स्वभावाचे प्रतीक असते. देव ज्या प्राण्यावर स्वार होतो त्या प्राण्याद्वारे ते जगाला संदेश आणि विशेष ऊर्जा देतात. त्याचप्रमाणे शनिदेवाचे वर्णन अनेक वाहने असल्याचे केले आहे. ते फक्त एक किंवा दोन नाही तर नऊ वेगवेगळ्या वाहनांवर स्वार होऊ शकतात. कोणते वाहन कोणत्या वेळी प्रभावी होईल हे नक्षत्र, तारीख आणि दिवस मोजून ठरवले जाते. मित्रांनो, दोन हजार सव्वीस हे वर्ष खूप खास असणार आहे, कारण तीस वर्षानंतर शनिदेव हत्तीवर स्वार होऊन येतील. जेव्हा जेव्हा शनिदेव हत्तीवर स्वार होतात तेव्हा ते समृद्धी, शांती आणि आर्थिक लाभाचे प्रतीक मानले जाते. यावेळी त्याचे आशीर्वाद तीन विशेष राशींवर पडतील. असे म्हणता येईल की या तीन राशींसाठी शनिदेवाचा हत्तीवरचा हा प्रवास सुवर्णसंधी आणि संपत्तीचा वर्षाव करेल. नोकरी, करिअर आणि भाग्य या क्षेत्रात त्याचे नक्षत्र पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होईल. मित्रांनो, वैदिक कॅलेंडरनुसार दोन हजार सव्वीस हे वर्ष खूप खास असणार आहे. यावर्षी गुरु आणि शनी यांच्यात एक दुर्मिळ खगोलीय युती होणार आहे. सात मार्च दोन हजार सव्वीस रोजी जवळजवळ तीस वर्षानंतर गुरु आणि शनी एक विशेष युती करतील. या काळात दोन्ही ग्रह अंदाजे एकशे साठ अंशाच्या अंतरावर असतील, ज्यामुळे एक अद्वितीय त्रिशंशा योग निर्माण होईल. ज्योतिषशास्त्रात जेव्हा गुरु आणि शनी एकशे आठ अंशाच्या कोनात असतात तेव्हा त्याचा त्रिशंशा योग म्हणतात. भारतीय परंपरेत एकशे आठ हा अंक अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो, ज्यामुळे या योगाचे महत्त्व आणखी वाढते. महत्त्वाचे म्हणजे या युतीदरम्यान भगवान शनी अहिंसा आणि शांतीचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या हत्तीवर स्वार होतील. हत्तीवर शनीचे चढणे तीन विशिष्ट राशींना सौभाग्य, संपत्ती, लाभ आणि शांती देईल. या काळात शनी मीन राशीत वक्री होईल.
गुरु मिथुन राशीत असला तरी ही स्थिती केवळ सामान्यताच नाही, तर अत्यंत शक्तिशाली मानली जाते. शनी हा कर्माचा कर्ता आणि सर्वात प्रभावशाली ग्रहांपैकी एक मानला जातो. तो हळूहळू हालचाल करतो आणि सुमारे अडीच वर्षे एका राशीत राहतो. म्हणूनच त्याचा प्रभाव खोल आणि दीर्घकाळ टिकतो. मित्रांनो, हत्तीवर स्वार होऊन शनिदेवाच्या आगमनाचा फायदा कोणत्या राशींना होईल आणि कोणत्या राशींना त्याचा आशीर्वाद मिळेल हे जाणून घेऊया. पण त्यापूर्वी मित्रांनो, कृपया कमेंट सेक्शनमध्ये प्रामाणिक मनाने जय शनिदेव लिहा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. क्रमांक एक, वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष सोनेरी भेटवस्तूपेक्षा कमी नाही. तीस वर्षानंतर जेव्हा शनिदेव हत्तीवर स्वार होतील तेव्हा हा बदल तुमच्या आयुष्यात नवीन प्रकाश आणेल. वर्षाच्या सुरुवातीपासूनच तुमचे तारे बलवान दिसतील. शनिदेवाच्या आशीर्वादाने अन्न आणि संपत्तीची उधळण होईल आणि तुमच्या कुटुंबात सुख आणि समृद्धी येईल. ज्योतिषशास्त्रात हत्तीला ऐश्वर आणि संपत्तीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच शनिदेवाची ही स्वारी तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आर्थिक बदल घडवून आणेल. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी सुवर्णकाळ ठरू शकते. तुमच्या कारकिर्दीत आणि आर्थिक परिस्थितीत मोठे बदल दिसून येतील. तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि प्रलंबित कामे पूर्ण होऊ लागतील. पण मित्रांनो, शनिदेव केवळ आशीर्वाद देत नाहीत तर त्यांची परीक्षा देखील घेतात. म्हणूनच या काळात तुमच्या श्रद्धेची आणि संयमाची परीक्षा होईल. दोन हजार सव्वीसमध्ये शनिदेव तुमच्या आयुष्यातील नातेसंबंधांची खऱ्या अर्थाने परीक्षा घेतील. जर तुमचे नाते अधिक मजबूत असेल तर ते शनिदेवाच्या आशीर्वादाने आणखी खोल होतील. शनी तुमची कमकुवत नातेसंबंधांची परीक्षा घेईल आणि परिस्थितीनुसार त्यांना मजबूत करण्याची संधी देईल. शनिदेव हत्तीवर स्वार होताच दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होण्यास सुरुवात होईल आणि तुमच्या जीवनातील स्थिरता हळूहळू संपेल. शिवाय धनस्थानात गुरुच्या स्थानामुळे अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. आर्थिक बाबींमधील अडथळे दूर होतील आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतील. तुमचे बोलणे गोड असेल आणि तुमचे परिवर्तन असंतुलित असेल, ज्यामुळे अनेक क्षेत्रात यश मिळेल. कामांमध्ये वारंवार येणाऱ्या अडथळ्यांपासून तुम्हाला आराम मिळू शकेल. गुंतवणुकीचेही फायदेशीर परिणाम दिसतील. विद्यार्थ्यांसाठी हा काळ विशेषतः फायदेशीर ठरेल, कारण त्यांची एकाग्रता वाढेल.
तुम्ही तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित कराल आणि स्पर्धा परीक्षांमध्ये चांगले निकाल मिळू शकतात. एकंदरीत तीस वर्षानंतर जेव्हा कर्माचे जनक शनिदेव हत्तीवर स्वार होतील तेव्हा नवीन वर्ष तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूमध्ये यश आणि सकारात्मक संधी घेऊन येतील. नातेसंबंधांपासून ते करिअर आणि पैशांपर्यंत. नंबर दोन, मिथुन राशी. दोन हजार सव्वीस हे वर्ष मिथुन राशीच्या लोकांसाठी एका भेटवस्तूपेक्षा कमी नसेल. तीस वर्षानंतर जेव्हा शनिदेव हत्तीवर स्वार होतील तेव्हा हा बदल तुम्हाला यश आणि समृद्धीचा संदेश देईल. मित्रांनो, हा काळ तुमच्या नशिबाचे दरवाजे उघडणार आहे. असे वाटेल की नशीब तुम्हाला प्रत्येक पावलावर साथ देत आहे. शनिदेवाची ही विशेष सवारी तुमच्यासाठी राजयोगासारखी परिस्थिती निर्माण करू शकते. तुम्हाला प्रचंड प्रगती दिसेल, विशेषतः तुमच्या करिअर आणि आर्थिक जीवनात. रखडलेले प्रकल्प गतिमान होतील आणि आर्थिक समस्या हळूहळू कमी होऊ लागतील. शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमचे नातेही नवीन गोडवाने भरले जाईल. वैवाहिक समज आणि बंध अधिक मजबूत होतील. कौटुंबिक सौहार्द वाढेल आणि दीर्घकालीन समस्या सोडवता येतील. शिवाय या काळात अध्यात्म आणि भक्तीकडे तुमचा कल वाढेल, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा आणि मनशांती मिळेल. मित्रांनो, तुम्हाला पूर्वी सुरू करणे कठीण वाटणारी कामे पुन्हा सुरू होऊ शकतात. व्यावसायिकांनाही नवीन संधी मिळू शकतात आणि नफ्याची शक्यता असेल. कठोर परिश्रम करणाऱ्यांसाठी हे वर्ष खरोखरच फलदायी ठरेल. एकंदरीत हत्तीच्या वाहनावर शनिदेवाची स्वारी मिथुन राशीला आनंद देईल. यावर्षी तुम्हाला नातेसंबंधांमध्ये प्रेम, तुमच्या कुटुंबात शांती आणि तुमच्या जीवनात प्रगतीचा अनुभव येईल. वृश्चिक दोन हजार सव्वीस हे वर्ष वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आशीर्वाद देणारे ठरेल. तीस वर्षानंतर भगवान शनी हत्तीवर स्वार होतील आणि ते अत्यंत भाग्यवान ठरतील. या काळात देवी लक्ष्मी शनिदेवासह तुमच्यावर विशेष आशीर्वाद देतील. संपत्तीचे नवीन स्रोत उघडतील आणि तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. या व्यतिरिक्त गुरु आणि शनीचा त्रिशंशा योग अत्यंत अनुकूल परिणाम देईल. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे आता पूर्ण होतील आणि जीवनातील अनेक प्रमुख आव्हाने सोडवली जाऊ शकतात. तुमचे आरोग्य सुधारेल, जुने आजार किंवा अस्वस्थता बरे होण्याची चिन्हे आहेत आणि मानसिक शांती आणि आत्मविश्वास वाढेल. व्यवसायात असलेल्यांसाठी हा काळ विशेषतः फायदेशीर ठरेल. व्यवसाय विस्ताराच्या संधी उपलब्ध होतील आणि नवीन करारामुळे लक्षणीय नफा मिळू शकेल.
नोकरीत असलेल्यांसाठीही हा शुभ काळ आहे. तुमच्या कार्यक्षेत्रात पदोन्नती, सन्मान आणि प्रगतीची शक्यता आहे. कामाशी संबंधित सहली फायदेशीर ठरतील आणि नवीन संधींचे दरवाजे उघडतील. कौटुंबिक जीवन देखील समाधानकारक राहील. घरात शांती आणि आनंद राहील आणि मुलांशी संबंधित चांगली बातमी येण्याची शक्यता आहे. जुने मतभेद संपतील आणि कौटुंबिक सौहार्द सुधारेल. एकंदरीत तीस वर्षानंतर शनिदेवाची हत्तीच्या वाहनावर स्वारी वृश्चिक राशीसाठी शुभेच्छा, यश आणि समृद्धी घेऊन येईल. हे वर्ष जीवनातील अनेक आव्हानांना संधीमध्ये रूपांतरित करेल. मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये हत्तीवर स्वार होऊन शनिदेव ज्या तीन भाग्यवान राशींवर आपले विशेष आशीर्वाद देतील त्या या होत्या. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया आमच्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.